आहेत का बोरं? काय घेऊन आला मग? बोरं नाही तर
मोठी नाही तो.
अजून नाहीत मोठे.
आपल्या मध्ये किती गोड लागतात ना.
हॅलो नमस्कार. बोरं खावला लाव. हे बघ, स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. या बोरं खावला. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताल तर, व्हिडिओला लाईक, लाईव्हला लाईक करा मित्रांनो.
पाऊस कमी झालाय आमच्याकडे, तुमच्याकडे कसा आहे? पाऊस कमी झालाय आमच्याकडे, दोन दिवस झालं. तुमच्याकडे आहे का पाऊस? कमेंट करा मित्रांनो. नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. मी खातोय बोर. नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. कुठून बघता लाईव्ह कमेंट करा. कुठून बघता लाईव्ह कमेंट करा मित्रांनो. लाईव्हला लाईक करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. पाऊस आहे का तुमच्याकडे सांगा. आमच्याकडे पाऊस कमी झाला आहे, कालपासून कमी आहे पाऊस. आमच्याकडे पाऊस कमी झाला, तुमच्याकडे आहे का पाऊस चालू? नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. बोर खाता बोर. तुम्ही बोराचे दिवस आहेत आता, बोर खावं लागते. प्रत्येक सीझनला सगळं खाणं गरजेचं आहे. नवीन असताल तर चॅनल सबस्क्राईब, लाईव्हला लाईक करा. नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा मित्रांनो. पाऊस कमी झाला असेल तर कमेंट करा, आमच्याकडे पाऊस नाही म्हणून. आमच्याकडे तर कमी झाला. कसं आहे तर कमेंट करा, सांगा, नक्की सांगा.
लाईव्हला लाईक करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून लाईव्ह बघतात कमेंट करा. कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. पाऊस कमी झाला बघा आमच्याकडे कालपासून. पावसानं सुधारणा झालं तर काही बी झोपून झोपून पार हे झाले बघा कसे झाले तर अवतार. काय तर कमेंट करा, कायच करणं झाले तर. पाऊस कमी झाला असेल तर कमेंट करा मित्रांनो. किती पाऊस तुमच्याकडे चालू आहे का मला समजते. तर आमच्याकडे पाऊस तर कमी झाला आहे, नाही तर पावसानं सुधारणा झाली तर बाहेर जातच येणार जात. आठ दहा दिवस लगातार पाऊस होता. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताल तर. बॅक साईड बघा, बॅक साईड काम चालू सगळे. इकडे बघा बांधकाम चालू आहे आपलं. विटा येऊन पडल्या आता. स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी <clears throat> डॉगीचे व्हिडिओ असतात आपले. कसं वाटते तुम्हाला डॉगीचे व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. ॲनिमल व्हिडिओ कॉमेडी आपलं चॅनल.
व्हिडिओ आवडतात असला तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आपले ॲनिमल कॉमेडी राहते. नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईव्हला लाईक करा.